महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार, पेण भाजप आक्रमक, महावितरण कार्यालयावर धडक. पेण तालुक्यातील विद्युत पुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार वाढले असल्याने नागरिक हैराण झालेत. सर्वसामान्य नागरिक तसेच छोट्या मोठ्या व्यवसायांबरोबरच येथील गणपती कारखान्यांनाही याचा चांगलाच फटका बसला आहे. महावितरणकडून सुरू असलेल्या भोंगळ कारभाराविरोधात पेण भाजप आक्रमक झाला आहे. भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी महावितरण कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना भोंगळ कारभाराबाबत जाब विचारत भ्रष्ट अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांना त्वरित निलंबित करण्याचे निवेदन अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे दिले आहे. यावेळी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुका अध्यक्ष संजय डंगर, डी बी पाटील, हरिओम म्हात्रे, परशुराम पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, विवेक म्हात्रे, गणेश पाटील, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील आदी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.